नमस्कार मंडळी, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाची चटणी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. त्यासाठी मी इथे ओला नारळ घेतलेला आहे. पाठीमागचा काळा जो भाग असतो तो सुरीने काढून घ्यायचा आणि बारीक काप आपल्याला याचे करायचे. ती इथे किती तिखट पाहिजे त्यानुसार हिरवी मिरची आपल्याला त्यामध्ये घालायचं, थोडंसं आलं घालायचं, एक चमचाभर जिरे घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक ते दोन चमचे आपल्याला यामध्ये साखर घालून थोडंसं हिंग घालायचं आणि कोरडीच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची. त्यामुळे काय होतं, खोबरं चांगलं बारीक होतं. नंतर ना अर्धी वाटी मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला अर्धी वाटी घट्टसर असं दही घालायचं. आवश्यकतेनुसार आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायची. ही चटणी अगदी आपण उपवासाची भजी बनवू शकतो किंवा उपवासाचे सगळ्यात खास म्हणजे आपण उपवासाचे कुरकुरीत असे साबुदाणे वडे बनवले जातात. वड्यांबरोबर खायला ही चटणी अगदी चविष्ट आणि एकदम छान लागते. तर ही चटणी ह्या आषाढी एकादशीला नक्कीच तुम्ही बनवून बघा. नेहमी या पद्धतीने तुम्ही बनवाल याची मला खात्री आहे आणि अगदी बनवायला सोपी आणि खायला एकदम चविष्ट आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा. आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता आणि थोडीशी पातळसुद्धा बनवू शकता किंवा तुम्हाला ती घट्ट पाहिजे नसेल तर तुम्ही अगदी घट्ट या पद्धतीने सुद्धा ठेवू शकता. चला परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.